सर्वांना सप्रेम जयमल्हार. मी अभिजित अरविंदराव देवकाते पाटील, प्रमुख विश्वस्त, श्री मार्तंड देवसंस्थान, तीर्थक्षेत्र जेजुरी. खरं तर मल्हार म्हणजेच खंडेराय. खंडेराय हे अखंड हिंदुस्थानाचे, हिंदू समाजाचे कुलदैवत आहे. ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये कुठले शुभकार्य करतो किंवा कुठला एखादा व्यवसाय चालू करतो, त्याला आपण कुलदेवतेचं नाव देतो, त्यांचं स्मरण करतो. काल प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून एक बातमी समजली की माननीय नितेशजी राणेसाहेब यांनी महाराष्ट्र शासनाच्या वतीने एक योजना राबवत आहेत, त्याला मल्हार सर्टिफिकेट योजना असं नाव देत आहेत. आमच्यातीलच एका विश्वस्ताने त्या योजनेसाठी मल्हार या नावाला आक्षेप नोंदवला होता. खरं तर ते त्यांचं व्यक्तिगत मत होतं. श्री मार्तंड देव संस्थानच्या सर्व विश्वस्त मंडळांनी आम्ही आज सर्वजण एकत्रित बसलो, फोनद्वारे आमची चर्चा झाली आणि त्या चर्चेमधून बहुमताने आमचा असा निर्णय झाला की आमचा ह्या योजनेला, ह्या नावाला कुठलाही आक्षेप नाही, कुठलाही विरोध नाही. या उलट सरकारने ही जी योजना राबवत आहे ह्या योजनेला आमचं पूर्णपणे समर्थनच आहे. आपण बघितलं की ह्या आधीही महाराष्ट्रामध्ये अनेक दुकानं आहेत, अनेक हॉटेल आहेत, मटणाची दुकानं आहेत, त्यांना कुलदेवतेचं नाव आहे, तुळजाभवानी मातेचं नाव आहे, मल्हार खंडेरायांचं नाव आहे. त्यामुळं ह्या आधी जर नावं देता दिली असतील तर आता ह्या नावाला विरोध का? जर सरकारच्या माध्यमातून ही योजना राबवण्यात असेल तर श्री मार्तंड देव संस्थांच्या माध्यमातून आम्ही ह्या योजनेला पूर्णपणे समर्थन देत आहे. आमचं याला समर्थन राहील. आणि प्रसारमाध्यमामध्ये जी काही बातमी फिरत आहे की श्री मार्तंड देव संस्थांचा या योजनेला विरोध आहे, तर असं असं काही नाही. आमचं ह्या योजनेला, ह्या नावाला पूर्णपणे समर्थन आहे. जय हिंद, जय मल्हार.